Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शहादा तालुक्यातील लोहारा गावातील रामभाऊ ओंकार माळी या शेतकऱ्याच्या गोठ्याला रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी दुपारी अचानक आग लागल्याने गावात एकच धावपळ उडाली होती. सरपंच, पोलीस पाटील तसेच ग्रामस्थांच्या मदतीने तब्बल दोन ते तीन तासांच्या अथक परिश्रमानंतर आग आटोक्यात आणण्यात आली. शहादा ते लोहारा गावाचे अंतर फक्त पंधरा मिनिटांचं असून गावकरी अग्निशमन दलाची गाडीसाठी संपर्क केला असता गाडी तब्बल दोन तासांनी उशिरा आल्याने अग्निशमन दलाच्या कार्यप्रश्नावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. अग्निशमन दलाची गाडी येईपर्यंत गावकऱ्यांनी आग आटोक्यात आणली होती. अग्निशमन दलाची गाडी आल्यानंतर ती फक्त अर्धीच भरलेली होती. अग्निशमन दलाची गाडी उशिरा आल्याने गावातील नागरिकांनी रोष व्यक्त केला आहे. यात जीवितहानी झाली असती तर यास जबाबदार कोण असा आरोप करून ग्रामस्थांनी प्रशासनाला जाब विचारला आहे. आगीत गोठ्यामध्ये बांधलेल्या दोन म्हशी गंभीररित्या जखमी झाल्या असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. या आगीत पाईप तसेच शेती उपयोग साहित्य जळून खाक झाले आहेत. गोठ्याच्या शेजारील विनोद सरदार पवार, कैलास सरदार पवार यांच्या घरालाही आग लागल्याने त्यांचेही लाखोंचे नुकसान झाले आहे. पोलीस प्रशासन व महसूल विभागाने घटनास्थळाचा पंचनामा केला असून शेतकरी व गरीब गरीब कुटुंबांना लवकरात लवकर भरपाई मिळावी अशी मागणी केली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी जगन ठाकरे, शहादा, नंदुरबार.
रामभाऊ ओंकार माळी, गाव लोहारा. माझे हे ढोरगोठा सर्व जळून खाक झालं. शेतीचे साहित्य होतं, पी सी पाईप होते, मोटर होती, मोटर पंप होता, डेगा होत्या, सर्व चारा होता, म्हशी होत्या, पारड्या होत्या. सर्व पाच सहा लाखाचे नुकसान झालेलं आहे, जळून खाक झालेलं आहे. मी कर्ज काढून तो साहित्य घेतला होता, ते सर्व आता हातात झालो आहे. आता काहीच नाही आहे माझ्या हातात, कर्ज पण फेडायला काहीच नाही. शेती पंचनामा झाला, उद्या करून गेले, पंचनामा करून गेले उद्या.
पंचनामा झालाय का? आणि काय तुमची मागणी काय असते?
आमच्या सर्व तर पाच लाखाचं तर सामान जळूनच गेलं आहे, सर्व खाक झालं आहे. पत्र, लोखंड, शेतीला लागणारं साहित्य सर्व, पंप, डेगा. तर मला लवकरात लवकर तात्काळ निधी भेटायला पाहिजे सरकारकडून, तेव्हा मी, नाही तर मी मला आता तर फाशी घ्यायची पाळी आली आहे. माझ्या हातात काहीच नाही राहिलं आहे.
आग कशामुळे लागली होती?
आग कशामुळे लागली तेच माहिती नाही. आम्ही घरात होतो तेवढ्यातच आग धरून गेली. म्हशीला सोडायला पण जायला सवलत येऊ दिली नाही त्यांनी. पंधराच मिनिटात भोवरी पिळून दिली.
किती म्हशा झाल्या?
दोन म्हशी.
दोघं किती आता कशी आहे प्रकृती?
काय नाही, जेमतेमच आहेत त्या. एक दिवस काढता का नाही काढता. डॉक्टर पण वापस चालला गेला.
मशीनचं पण नुकसान झालं.
नुकसानच आहे ना म्हशी.
विनोद सरदार पवार, लोहारा.
अं, काय झालं होतं?
ते आग लागण्या उघडावर बाजू मग घरात झाला पुरा केली.
तुमचं घर होतं?
हा.
काय काय जळालंय?
बट्टा ना चार दाना पाणी बट कपडा लत्ता.
काय काम करतात?
मजुरी कर.
पैसे पैसे.
तरी कितीचं नुकसान झालं?
तरी बी दोन एक लाख.
मग मागणी काय आहे सरकारकडनं तुमची?
म्हणजे काय आता सरकार मजुरी आज आम्हाला भेटे ना, आता आम आजवर काम करणार आहे.
लवकर लवकर तर भरपाई भेटायला पाहिजे.
हां हां.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.